नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, मी नेहमी सांगत आलेलो आहे की pankaja munde ह्या भारतीय जनता पार्टीला नको आहेत, त्यांची मतं हवी आहेत, त्या पक्षामध्ये राहिल्या पाहिजेत, कुठलंही पद त्यांना मिळालं नाही पाहिजे, मात्र त्यांची मतं जी आहेत त्यांच्या मागं असणारी महाराष्ट्रभरामधली ती त्यांना पाहिजेत असं मी नेहमी सांगत आलेलो आहे. त्याचं कारण मी नेहमी सांगितलेलं आहे. पुन्हा आज काही नव्यानं घडामोडी घडलेल्या आहेत त्याबद्दल सुद्धा आज सांगणार आहे. आता pankaja munde यांना विधान परिषदेवर निवडून आणलंय. आता pankaja munde उपमुख्यमंत्री होणार की मुख्यमंत्री होणार की सभापती होणार हे प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेले जात आहेत. मी सुरुवातीलाच सांगितलं की pankaja munde त्यांना पाहिजेत, मात्र त्या सत्तेमध्ये नसताना त्यांची मतं कशी वापरता यावीत यासाठीचे प्रयत्न भारतीय जनता पार्टीने मागच्या पाच सात वर्षापासून केलेली आहेत. आता या सगळ्या गोष्टींवर त्यांना काहीही म्हणजे काय म्हणतो आपण त्याला बेनिफिट मिळालेलं नाही, उलट त्यांचं नुकसान झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. pankaja munde यांच्याकडं आपण म्हणतो अनावधानाने या सगळ्या गोष्टी आहेत, शक्ती आहेत. गोपीनाथ मुंडेंनी जी काही कमाई करून ठेवलेली आहे ती कमाई pankaja मुंडेंच्या मागे नाईलाजानं उभा राहते. कोणती कमाई? तर मतांची संख्या ही कुणाकडेही जाणार नाही, ती फक्त आणि फक्त pankaja मुंडेंकडे जाणार आहे. आणि ते सगळं भारतीय जनता पार्टीला pankaja मुंडेंच्या व्यतिरिक्त किंवा विरहित ते मिळवता आलेलं नाही, म्हणून त्यांना पुन्हा एकदा pankaja munde यांना विधान परिषदेवर घ्यावं लागलेलं आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस राजीनामा देणार आहेत किंवा मग एकनाथ शिंदे राजीनामा देणार आहेत, त्या दोघांपैकी कोणीतरी एक जण राजीनामा देणार आहे, मग उपमुख्यमंत्री किंवा मग मुख्यमंत्री pankaja munde यांना केलं जाईल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना मंत्री किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून प्रचारासाठी वापरता येईल, यासाठीची स्ट्रॅटर्जी भारतीय जनता पार्टीची आहे असं बोललं जातंय. राजकीय वर्तुळामध्ये अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. आता विधान परिषदेच्या सभापती ह्या pankaja munde होणार आहेत असं सांगितलं जात आहे. नीलम गोऱ्हे उपसभापती आहेत. विधान परिषदेला अद्यापपर्यंत सभापती मिळालेला नाही, मात्र आता pankaja munde या विधान परिषदेच्या सभापती होणार आहेत असं बोललं जात आहे. म्हणजेच pankaja munde यांना आता विधान परिषदेवर त्या सभापती झाल्या, जरी विधानसभेच्या निवडणुका लागल्या तरी त्यांचं पद जाणार नाही, कारण विधान परिषद हे सभागृह हे स्थायी सभागृह आहे. pankaja munde यांना विधान परिषदेच्या सभापती म्हणून महाराष्ट्रभर प्रचारासाठी फिरवलं जाऊ शकतं आणि त्याचं बेनिफिट भारतीय जनता पार्टी मिळवू पाहत आहे असंही म्हणायला काय हरकत नाही. अशा प्रकारची भारतीय जनता पार्टीची सध्या स्ट्रॅटर्जी आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला सांगायच्या झाल्या तर pankaja munde, मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की pankaja munde त्या नको आहेत, त्या सत्तेत नको आहेत, त्यांची मतं हवी आहेत. pankaja munde यांचा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीने उडवलेला आहे.
आता pankaja munde यांना तुम्ही म्हणाल की काय नेमकं केलेलं आहे, तर pankaja munde यांची विधानसभा उडवली आहे. pankaja munde लोकसभेला उमेदवारी दिली, तिथून त्या निवडून आलेल्या नाही, त्या पराभव झाल्या. पराभूत झाल्यानंतर त्यांचा मतदारसंघ संपला. आता खरं तर pankaja munde यांचा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीने गोठवला आहे असं म्हणायला काय हरकत नाही आणि त्यांना आता आधार ठेवलेला आहे, म्हणजे त्यांचं पतंग आहे ते थेट सभागृहात सभागृहात सभापतीच्या खुर्चींना असं बांधलेलं आहे आणि तिथून त्यांचं पतंग चालणार आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आता त्यांना सभापती जर केलं तर त्या तिथंच राहणार, मात्र राज्यामध्ये स्वतःच्या जिल्ह्यामध्ये येऊन नेमकं त्यांना काय मिळणार आहे हा सगळ्यात मोठा सवाल पुन्हा एकदा उपस्थित झालेला आहे. आता pankaja munde विधान परिषदेचं सभापतीपद स्वीकारणार की राज्यामध्ये राहून एखादं मंत्रिपद स्वीकारणार किंवा उपमुख्यमंत्रीपद किंवा मुख्यमंत्रीपद स्वीकारणार, या सगळ्या गोष्टी pankaja mundeंना येणाऱ्या काळामध्ये काय नेमक्या मिळतात हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये चर्चेल्या जात आहेत. pankaja mundeंचं बेनिफिट भारतीय जनता पार्टीला कसं आहे? आता जर तुम्हाला खरंच pankaja mundeंना काही न्याय द्यायचा होता तर पाच वर्ष अगोदरच का नाही दिला? याच्या अगोदर काही निवडणुका विधान परिषद विधानसभा झालेल्या नाही आहेत का? राज्यसभा झालेल्या नाही आहेत का? राज्यपाल नियुक्त आमदार झालेले नाही आहेत का? या सगळ्या गोष्टींची चर्चा महाराष्ट्रामध्ये तज्ज्ञांकडून केली जाते. pankaja mundeंचे समर्थक जे आहेत ते आता फार मोठ्या प्रमाणावर खुश आहेत, त्यांना बाकीचं काहीही माहीत नाही. ताईंचे समर्थक थोडक्यात आपण म्हणू त्यांना अंधभक्त आहेत ते. ताईंना आता आमदारकी मिळालेली आहे, त्यांना आता राज्यामध्ये मंत्रिपद मिळतील आणि मंत्रिपद दिल्यानंतर आपले दुकानं चालतील, आपले कामं चालतील, कंत्राटं चालतील, त्यांच्या नावावर काही लोकांना दम देता येईल, त्यांच्या नावावर काही लोकांकडून कामे घेता येईल. या सगळ्या गोष्टींसाठी pankaja mundeंचे कार्यकर्ते दोन दिवस नुसत्या तोफा आणि गुलाल उधळत होते. ठीक आहे, त्यांना आनंद आहे, त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही आहे. त्यांच्या त्या भावना आहेत, त्यांच्या ताईबद्दलच्या त्यांच्या भावना आहेत आणि त्यांनी त्या व्यक्त केल्या पाहिजेत. खरं तर एखादा कुटुंबातला माणूस आपला एखादा कुठली एखादी परीक्षा पास पास होत असेल तर त्याचा आनंद वेगळाच असतो आणि तशा प्रकारचा त्या आनंद तो आहे तो ते जे व्यक्त करत असतील त्याबद्दल आपल्याला काही दुमत नाही आहे, काही बोलायचंही नाही आहे. मात्र एक अनिल थत्ते आहेत, ते काहीतरी ज्योतिष आहे, त्यांचा एक मी व्हिडिओ शॉर्ट कोणीतरी सोशल मीडियावर टाकला होता आणि तो व्हायरल झाला होता. अनिल थत्ते असं म्हणतात की pankaja munde यांचं पुनर्वसन वगैरे काही नाही आहे, pankaja munde या काय म्हणतो त्याला अनुकंप भरतीवर नोकरीला लागलेले आहेत. म्हणजेच काय, तर अनुकंप भरती या सगळ्या गोष्टी काही लोकांना, बऱ्याचशा लोकांना माहीत असतील, ज्यांना नाही त्यांच्यासाठी सांगतो की अनुकंप म्हणजे काय, तर एखाद्यांचे वडील दगावले आहेत किंवा मृत्युमुखी पावलेले आहेत, त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना, मग त्याचा मुलगा असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, त्याला अनुकंप भरतीवर घेतात. म्हणजे pankaja munde यांचे वडील दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या जागेवर घेतलंय भारतीय जनता पार्टीनं, म्हणून त्यांना अनुकंप भरतीमध्ये घेतलंय असं अनिल थत्तेंना म्हणायचं आहे, असं जवळजवळ आपण म्हणू शकतो. तर ठीक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या बाहेर राजकारणाच्या किंवा मग हा विनोदाचा भागसुद्धा असू शकतो, याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही आहे. मात्र भारतीय जनता पार्टीला pankaja munde यांचा कसा विधानसभेला वापर करता येईल यासाठीची सगळी आखणी, प्लॅनिंग राज्यापासून ते थेट केंद्रापर्यंत झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आता pankaja munde मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री की सभापती कोण नेमके होणार हे येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला pankaja munde कोणत्या चेहऱ्यामध्ये पाहिजेत? उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सभापती, काय नेमकं तुम्हाला हवं आहे याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. pankaja मुंडेंना या तिन्ही पदं मिळू शकतात का याबद्दल सुद्धा बोला. pankaja मुंडेंना फक्त आमदारकीच बास करून ठेवतील आणि त्यांना तसंच महाराष्ट्रभर फिरवतील केंद्रीय नेत्या म्हणून, या सगळ्या गोष्टी आहेत का याबद्दल सुद्धा कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.